नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका SUNIL BIRAJDAR तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतोय. चला तर आज आपण जाऊया एक ऐतिहासिक आणि एक आध्यात्मिक स्थळाला भेट देण्यासाठी. हे ठिकाण सोलापूर पुणे महामार्गावरील केडगावपासून सहा किलोमीटर अंतरावर असलेलं, तसेच हा सातारा शिरूर महामार्गावरील सुपा मोरगाव रोड येथून कमानीपासून आपल्याला तीन किलोमीटर अंतरावर हे स्थळ पाहायला मिळेल. आपण पोचलोय श्री सद्गुरू नारायण महाराज दत्त संस्थान बेट या ठिकाणी. हे आहे श्री दत्त मंदिर. हे दत्त मंदिर श्री सद्गुरू नारायण महाराजांनी एकोणीसशे तेरा साली स्थापन केली. खरं तर नारायण महाराज हे मूळ कर्नाटकचे, त्यांची जन्मभूमी कर्नाटक आणि कर्मभूमी महाराष्ट्र. याबद्दल या मंदिराबद्दल माहिती व महाराजाबद्दल माहिती येथील दत्त संस्थानचे ट्रस्टचे एक निश्चिम भक्त जोशी सर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवतील.
नमस्कार, मी श्याम जोशी. आज आपण जे माहिती घेणार आहेत ते दौंड तालुक्यात पुण्या पुण्याच्या जवळ साधारण सत्तर किलोमीटरवर सोलापूर रोडला चौफुल्यापासून उजव्या हाताला आतमध्ये आठ किलोमीटरवर श्री सद्गुरू नारायण महाराज दत्त संस्थान ट्रस्ट बेट हे एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. साधारण नारायण महाराजांचा जन्म अठराशे पंच्याऐंशी साली झाला कर्नाटकात, बागलकोट, सिंदगी, नरगुंद असं ते आजोळस्थान वगैरे करत महाराज लहानपणी बाहेर पडले आणि फिरत फिरत बऱ्याच ठिकाणी म्हणजे गाणगापूर इथं तपश्चर्या केली. नंतर पुण्याला आले. पुण्यात आपले जे दगडूशेठ होते तिथं काही दिवस मुक्काम होता आणि नंतर बऱ्याच ठिकाणी ते बालावस्थेत लोक घरी घेऊन जायचे, तर ते लोकांना प्रचिती यायची की हे आल्यानंतर घरातल्या अनेक समस्या निराकरण व्हायच्या. त्यामुळे लोक त्यांना घेऊन घेऊन आणि इथं आरवी मुदगलेश्वर म्हणून आहे भीमा नदीकाठी, म्हणजे मुदगलेश्वर ऋषींनी जिथं तपश्चर्या केली ते, तर तिथं तिथले ते देशपांडे वगैरे ते आई वडीलच त्यांनी मांडलं होतं आणि ते स्वतःची काही ओळख द्यायची नाहीत किंवा कोण आडनाव कोण वगैरे काही सांगायचे नाही. लोक नारायण नारायण म्हणून त्यांना हाक मारायचे. असं करत करत सुप्याला आले. सुप्यालाचे जे देशपांडे आहेत त्यांच्या जमिनी इथं वडाणं म्हणून गाव आहे सुप्याच्या हद्दीतलं. सुपा म्हणजे सुपा परगणा शिवाजी महाराजांच्या वेळचा. तर तिथं देशपांड्यांचे वाडे वगैरे सगळे आहेत आणि त्यांच्या जमिनी इथं वडाण्यात आहेत. तर तिथं एक मोठा औदुंबराचं झाड होतं, तर आहे ते अजूनसुद्धा. तर तिथं ते ती जागा पाहून त्यांना बरं वाटलं, तिथं ते तपश्चर्याला बसले. साधारण त्यांचं वय स वीसच्या आसपास असावं, म्हणजे बाल्य अवस्थेत होते, एकोणीस वीस वगैरे. आणि खेळायचे सवंगडी. आणि तिथं मग एक इंग्रज अधिकाऱ्यांना थोडासा अनुभव आला, लोकही तिथं जमायला लागले आणि त्यांनी ते टाइम्समध्ये त्यावेळेस एक लेख लिहिला महाराजांवर. तर महाराजांचा परिचय बऱ्याच लोकांना झाल्यानंतर मग तिथंही गर्दी व्हायला लागली आणि त्या लोकांना जरा ते गैरसोयीचं शेत जमीन असल्यामुळे व्हायला लागल्यामुळे महाराजांनी मग इथं जे नवीन बेट जे आहे ते जुनं बेट आणि इथं नवीन बेट ही जागा त्यावेळेस खरेदी करून निवडुंगाचं जंगल होतं आणि तिथं मग दत्त मंदिराची स्थापना केली. गाणगापूरला जे सगळे विधी आहेत रोजच्या दैनंदिन ते संपूर्णपणे इथं सुरू करून कर्नाटकाचे नागेशशास्त्री उप्पण बेडगीकर यांच्या आधिपत्याखाली ते मोठे विद्वान होते. त्यांच्या सगळ्या देखरेखीखाली त्या मंदिराची स्थापना केली. आणि शिवप्रधान दत्तमूर्ती म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश असं जनरल असतं, पण हे ब्रह्मा महेश आणि विष्णू असे शिवमुख प्रधान आहे, त्यामुळे रुद्राचा इथं सगळा हे असतो. आणि गाणगापूरची सारखी पालखी असते गुरुवारी. आणि हे स्थान निर्माण करायचा दृष्टिकोन महाराजांचा आणि महाराजांच्या म्हणजे अवस्थेतच जे तयार झालं. महाराजांची ओळख कोणालाच नव्हती, कोण आहे, कुठून आले, काही नाही. आणि बऱ्याच मग ॲटोमॅटिकली लोक यायला लागले, त्यांची सोयी व्हायला लागल्या, धर्मशाळा तयार झाल्या, महाराजांचं निवासस्थान काही थोडंफार होतं ते तयार झालं आणि लोकांना प्रचिती यायला लागली, खूप गर्दी व्हायला लागली, हजारो लोक जेवायला लागली, हे करायला लागली, धर्मशाळा झाली, अन्नदान आधी सुरू केलं.
श्री दत्तांच्या मंदिराचं सुंदर असं परिसर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. भिंतीवरील नक्षीकाम आणि परिसर प्रसन्न करणारा आहे.
कारण हा सगळा भाग त्यावेळेचा पर्जन्य छायेचा प्रदेश अजूनही आहे की इकडं कमी पाऊस पडायचा आणि त्यावेळेस कॅनल वगैरे असं काही नव्हतं, इरिगेशन सिस्टीम नव्हती. त्यामुळे सर्वसाधारण लोकांना औषध पाणी वगैरे काहीच सोयी नव्हत्या. तर महाराजांनी अन्नदान आधी सुरू केलं. एकोणीसशे बारा साली अन्नदान सुरू केलं. नंतर दत्त मंदिराची स्थापना पूर्ण झाली एकोणीसशे तेरा साली आणि वैशाख शुद्ध पंचमीला दत्त मंदिराची स्थापना झाली आणि तो मोठ्या प्रमाणात सगळं सुरू झालं. तर ह्याचा दृष्टिकोन असा होता की इंग्रजांचा कालावधी होता त्यावेळेस, म्हणजे महाराज इथं आला तो साधारण एकोणीसशे बारा तेरा साल, म्हणजे एकोणीसशे दहा साली इथं आले, साधारण इंग्रजांचा सगळा कालावधी होता. तर इंग्रज लोक इथं सगळं धर्मांतराचा खूप प्रयत्न होता त्यावेळेस. ते असं औषध दिली, अमुक झाली की लोक धर्म परिवर्तन होत होतं. ते संपूर्ण वाचवण्याचं अप्रत्यक्ष कार्य, म्हणजे महाराजांनी असं जाहीर केलं नाही की मी ह्याच्यासाठी केलं आहे आणि त्यासाठी ते आले असं कुठलाही दृष्टिकोन किंवा कोण असं काही असं माहीत नव्हतं.
बरोबर. हम्म, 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 हम्म,
पण सहज ते विनासायास सगळं सुरू झालं आणि लोकांच्या सोयी झाल्यामुळे अन्नदान, शाळा, दवाखाना आणि हे सगळं महाराजांनी इथं सुरू केलं.
हम्म, हम्म, हम्म,
मंदिरही होतं आणि मग हिंदू धर्मातले जे जे विधी होते, जे जे मॅक्झिमम करता येतं, मग अतिरुद्र स्वाहाकार, अकराशे आठ सत्यनारायण पूजा, कोटिलिंगार्चन किंवा एक विधी सुरू असताना त्याच्याबरोबर अनेक विधी एकाच वेळेस एकाच ठिकाणी सुरू असायचे.
हम्म, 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 हम्म.
हजारो लोक असायचे, म्हणजे इतकी लोकं असायची की प्रचंड प्रमाणात सगळी सोय असायची. आणि त्यावेळेस कम्युनिकेशनची कोणी सा साधन नसताना अनेक ठिकाणून रेल्वेने माल यायचा, कोण पाठवते, कुणाला निरोप दिली. महाराज फक्त इथं इच्छा व्यक्त करायची की आज हे करायचं आहे या दहा दिवसात. माल केडगावला यायचा स्टेशन वॅ वॅगननी आणि तिथून ट्रकनी सगळा इकडे यायचा.
हे आहे श्री सद्गुरू नारायण महाराज यांचं समाधीस्थळ. मित्रांनो, श्री सद्गुरू नारायण महाराज हे या ठिकाणी वास्तवाला असताना त्यांनी विविध घरांची आलेल्या भक्तजनांसाठी राहण्याची सोय केली.
तुम्ही पाहू शकता हे आहे श्री सद्गुरू नारायण महाराजांची बसण्याची जागा. त्याचबरोबर नारायण महाराजांची विविध प्रतिमा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. चला तर मित्रांनो, आपण निघतोय आता सद्गुरू नारायण महाराज यांनी बांधलेलं गोशाळा पाहण्यासाठी. तुम्ही पाहू शकता ही गोशाळा आहे. या ठिकाणी जवळपास सत्तर गाय गायांचे संगोपन केले जाते. गाया दिसत नाहीत कारण येथील एका व्यक्तीला विचारल्यानंतर त्यांनी सांगितले की गाया डोंगरात चरण्यासाठी सोडलेल्या आहेत. मला असं म्हणायचं आहे की सद्यस्थितीला जे काय क्षेत्र आहे हा श्री क्षेत्र, या ठिकाणची जागा म्हणजे कशी ट्रस्टची आहे का?
हम्म. हम्म, हम्म. ही पूर्ण ट्रस्टची जागा आहे. आणि ज्यावेळेस महाराजांचं म्हणजे निर्वाणाची वेळ आली त्यावेळेस महाराजांनी सगळ्यांना जवळ त्यावेळेचे जगन्नाथ महाराज पंडित जे बाळपंडितांचे वडील किंवा ढमाळ म्हणून पुण्यातले बरेच प्रतिष्ठित लोक होते, त्यांना ज सांगितलं की ही ही पूर्ण जागा शेतजमीन किंवा जे काय ग हे सगळं दत्त संस्थांचं केलं त्यांनी.
अच्छा, हां, मंदिरासाठी. अच्छा, हां हां.
म्हणजे ते कोणाच्या वैयक्तिक स्वतःचंही किंवा कोणाचं न ठेवता किंवा नातेवाईकांचं ते दत्त संस्थान ट्रस्ट केलं.
हं, हं, हं. हं.
त्याप्रमाणे ते नोंदणी झाली आणि त्या ट्रस्टच्या दत्त सद्गुरू नारायण महाराज दत्त संस्थान ट्रस्ट या नावाने.
बरं, या मंदिरासाठी शासन काय म्हणजे मदत वगैरे करते का?
नाही, शासन मदत नाही, हे धार्मिक ट्रस्ट आहे, त्यामुळे स आता गोशाळेसाठी वगैरे मिळते, सुरू झाली, पण पूर्वीपासून असं शासकीय मदत वगैरे असं काही नाही.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक. पूर्ण ट्रस्ट ट्रस्टीच चालवून घेऊन जातं.
मग इथं हां ट्रस्ट वाचनालय आणि गोशाळेसाठी जे काय असेल ती मदत मिळते, पण बाकीची सगळं मोठं काम सगळं ट्रस्ट. मग काही धर्मशाळा होत्या त्याच्यात कार्यालयासाठी उपयोग करायला लागला, त्यातून उत्पन्न आणि शेतीचं मुख्यतः शेती आणि हे असं सगळं होतं.
अच्छा.
आणि देणग्या.
आता सध्या मंदिराचे पुजारी कोण आहेत, म्हणजे काय नाव त्यांचं?
मंदिराचे पुजारी पाठशाळेची काही मुलं आहेत, जे पाठशाळेत शिकलेली आहे तिथं तीच पूजा करतात.
हं, हं. हं.
आणि स दत्त मंदिर आणि समाधी मंदिराचे ते असे म्हणजे जे शिक्षित झालेले असतात त्यांना आपण पूजेचं हे करतो आणि ट्रस्टी असतात ते सगळे देखरेख करतात तिथं विश्वस्त मंडळ आणि ते हे सगळा कारभार.
अच्छा. Thank you sir. खूप छान माहिती दिलात, छान वाटलं.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या.